नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेसंदर्भातील महत्त्वाची अपडेट आलेली आहे आणि महिला भगिनींसाठी आनंदाची बातमी आहे, एकदम खुशखबर आहे. का तर या दिवशी महिला भगिनींच्या खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होणार आहे. तर या संदर्भातला अगदी मोठा निर्णय या ठिकाणी झालेला आहे आणि नेमका हा निर्णय काय आहे आणि हे पैसे नेमके कधी मिळणार आहे तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला या योजनेचा तिसरा हप्ता नेमका कोणत्या तारखेला मिळणार आहे तर याची माहिती मिळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन व्हिडिओज आहे तर त्याची माहिती आपणास तात्काळ मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर मित्रांनो, मुख्यमंत्री mazi ladki bahin yojana ही महाराष्ट्र शासनाची महत्वाकांक्षी योजना आहे आणि या योजनेच्या माध्यमातून जवळपास 2.5 कोटी महिलांना लाभ देण्याचा गव्हर्नमेंटचा प्रयत्न आहे आणि त्यासाठी जवळपास 2 कोटी पर्यंत अनेक महिला भगिनींनी फॉर्म सुद्धा भरलेले आहे आणि या योजनेचा पहिला आणि दुसरा हप्ता वितरित पण करण्यात आलेला आहे आणि त्यानुसार जवळपास 1 कोटी 60 लाख महिला भगिनींच्या खात्यावर पहिला आणि दुसरा हप्ता जो आहे तो वितरित करण्यात आलेला आहे. परंतु अजूनही अनेक महिला भगिनी बाकी आहेत की त्यांचा फॉर्म मंजूर आहे, त्याचबरोबर त्यांचा अकाउंट नंबर आधार नंबर सोबत लिंक आहे, तरी पण त्यांच्या खात्यावर अजूनपर्यंत पैसे आलेले नाही, त्यामुळे त्या चिंतातूर झालेल्या आहे. त्याचबरोबर अनेक महिला भगिनी अशा आहे की त्यांनी सप्टेंबरमध्ये फॉर्म भरलेला आहे आणि त्या सुद्धा तिसऱ्या हप्त्याची वाट पाहत आहे, परंतु अजूनपर्यंत महाराष्ट्र गव्हर्नमेंटकडून अधिकृत अशी माहिती मिळत नव्हती. परंतु आज मात्र माननीय देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांनी डिक्लेअर केलेला आहे की या योजनेचा जो काही तिसरा हप्ता आहे तर तो कोणत्या दिवशी वितरित केला जाणार आहे. तर मित्रांनो, बघूया की माननीय देवेंद्र फडणवीस यांनी डिक्लेअर केलेला आहे की या योजनेचा जो काही तिसरा हप्ता आहे तर या महिन्याच्या शेवटी वितरित केला जाईल. तर मित्रांनो, या ठिकाणी स्पष्ट जर सांगायचं झालं तर अधिकृत सूत्राकडून आपल्याला माहिती मिळालेली आहे की या योजनेचा जो काही तिसरा हप्ता आहे तर तो 28, 29 आणि 30 सप्टेंबर या 3 दिवसामध्ये सलग महिला भगिनींच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहे. त्यामुळे चिंता करण्याचं कोणतंही काम नाही. आणि आज उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी डिक्लेअर पण केलेलं आहे की या महिन्याच्या शेवटी तिसरा हप्ता वितरित केला जाणार आहे. त्यामुळे ही अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी सगळ्या महिला भगिनींसाठी होती, ज्या महिला भगिनी अजूनपर्यंत पैसे मिळण्याच्या प्रतीक्षेमध्ये आहे. त्यामुळे आता त्यांची प्रतीक्षा संपलेली आहे आणि पुढच्या काही दिवसामध्ये त्यांच्या खात्यावर पैसे जमा होणार आहे. परंतु तत्पूर्वी हे सांगण्यात आलेलं आहे की ज्या महिला भगिनींचं बँक अकाउंट आधार सोबत लिंक नसेल त्यांनी लगेच लिंक करून घ्यावं. त्यानंतर डीबीटी अकाउंट जे आहे तर ते इनेबल करून घ्यावं, म्हणजे गव्हर्नमेंटला सदर महिला भगिनींच्या खात्यावर पैसे पाठवणं सोपं जाणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, अशा प्रकारची महत्त्वाची आणि आनंदाची बातमी होती आणि निश्चितच येणाऱ्या पुढच्या काही दिवसामध्ये आपल्या खात्यावर हे पैसे जमा होणार आहे. तर मित्रांनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.